नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत चटपटीत लज्जेदार असे चिकन कबाब. आज आपण खूप सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चिकन कबाब बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाचशे ग्रॅम कच्चा चिकन किमा घेतला. इथे किमा स्वच्छ धुवून घेतला मी आणि त्यानंतर त्यामध्ये असलेलं पाणी पूर्णपणे काढून टाकलं. इथे दोन चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट घेतली, अर्धा चम्मच चाट मसाला, एक चम्मच गरम मसाला, तीन चम्मच रेड चिली फ्लेक्स, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर, तीन चम्मच अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चम्मच हळद, सुहाना चिकन मसाला दीड चम्मच घेतला, चवीनुसार मीठ, एक वाटी कोथिंबीर, एक चम्मच धने अख्खे ठेचून घेतलेले आहे मी, अर्धा कप गव्हाचं पीठ, दोन चम्मच बेसन पीठ, दोन मोठे कांदे चॉप करून घेतले, अर्धा लिंबू. चिकन कबाब बनवण्यासाठी प्रथम आपण चिकन किमा मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये हा किमा ॲड करून घ्यायचा. पाणी न टाकता फिरून घेणार आहे मिक्सरमध्ये मी. हे बघा, इथे मी अशा प्रकारे चिकन किमा मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की छान सॉफ्ट किमा तयार झाला आपला. आता आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. त्यानंतर जिरे पावडर, ब्लॅक पेपर पावडर, गरम मसाला, सुहाना चिकन मसाला. सुहाना चिकन मसाला ॲड केल्यामुळे खूप छान टेस्ट येते चिकन कबाबची. अर्धा चम्मच हळद, चाट मसाला, चवीनुसार मीठ, ठेचून घेतलेले धने पावडर, रेड चिली फ्लेक्स, हिरव्या मिरचीची पेस्ट, कोथिंबीर. कोथिंबीर जास्तच टाकायची, खूप छान टेस्ट येते चिकन कबाबला. अर्ध लिंबू, त्यानंतर बारीक चॉप केलेला कांदा. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले व्यवस्थित लागले पाहिजे आपल्या चिकन किम्याला.
हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व मसाले मिक्स झालेले आहेत चिकन किम्यामध्ये. आता या स्टेजला एक चमच ऑइल ॲड करायचं. चिकनमध्ये फॅट कमी असतं त्यामुळे मी ऑइल ॲड करत आहे, त्यामुळे चिकन कबाब छान सॉफ्ट तयार होतात. ऑइल पण छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं ऑइल पण छान मिक्स झालं. आता या स्टेजला बेसन ॲड करून घेऊया. बेसन पण मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे लागेल त्याप्रमाणे. जोपर्यंत आपल्या किम्याला बाइंडिंग येत नाही तोपर्यंत पीठ ॲड करायचं. चिकन कबाबची ऑथेंटिक रेसिपीमध्ये बाजरीचे पीठ ॲड केलं जातं, पण इथे मी गव्हाचं पीठ घेत आहे. इथे मी अजून थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. इथे आपल्याला एक डो बनवून घ्यायचा आहे चिकन किम्याचा. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. हे बघा, चिकन कबाब बनवण्यासाठी लागणारा चिकन किम्याचा डो रेडी आहे. तुम्ही बघू शकता किम्याला छान बाइंडिंग पण आली आणि सर्व मसाले व्यवस्थित लागले गेले. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला झाकण ठेवून एक तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे चिकन किमा, म्हणजे आपल्या किम्याला छान टेस्ट पण येईल आणि मसाले पण व्यवस्थित किम्यामध्ये मुरजेल. आता इथे आपलं चिकन कबाब बनवण्यासाठी लागणारा डो रेडी आहे, छान सेट झाला. आता आपण तळ हातावर थोडंसं ऑइल लावून घेऊया आणि याचे छोटे छोटे कबाब बनवून घेऊया. कबाबची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी ठेवू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी एक कबाब बनवून दाखवलं तुम्हाला. राहिलेले सर्व याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व चिकन कबाब तळण्यासाठी तयार झालेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. हे बघा, इथे मी कढाई ठेवलेली आहे चिकन कबाब तळण्यासाठी. आपलं ऑइल पण छान गरम झालं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. आता यामध्ये वन बाय वन करून चिकन कबाब ॲड करून घ्यायचे.
शक्यतो मीडियम फ्लेमवरच चिकन कबाब तळून घ्यायचे, म्हणजे आपले चिकन कबाब व्यवस्थित कुक होतील. आपण जर हाय फ्लेमवर चिकन कबाब तळण्याचा प्रयत्न केला तर चिकन कबाब लवकर कलर चेंज करतो आणि मधातून ते तसेच राहतात. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत चिकन कबाब तळून घ्यायचे आहे. हलक्या हाताने हलवून घ्यायचे. आपले चिकन कबाब तुटणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत चिकन कबाब. हे बघा, आपले चिकन कबाब छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतले मी. आता आपण हे चिकन कबाब काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व चिकन कबाब तयार झालेले आहे. मोस्टली चिकन कबाब हे पावसोबत सर्व केले जातात. तुम्हाला हवं असेल तुम्ही शेजवान चटणी किंवा कुठल्याही सॉस सोबत खाऊ शकतात. आता मी तुम्हाला एक चिकन कबाब तोडून दाखवते. हे बघा, किती छान चिकन कबाब तयार झालेले आहे. वरून क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट झाले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी क्रिस्पी चिकन कबाब तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील.